कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मांसाहार करणाऱ्या खवय्यांना गावरान कोंबडीसह टर्कीसारख्या पाळीव पक्षाचे अस्सल चवीचे मांस मिळणार आहे. सिंधुदुर्गातल्या कुडाळ तालुक्यातील पाट गावात राहणाऱ्या विलास घारे या तरुणाने नोकरी करता करता पक्षीपालनाचा नवा पर्याय शोधलेला आहे. प्रायोगिक तत्वावर व्यवसायाची उभारणी करताना विलास यांनी नवे पाऊल टाकले असून आर्थिक उत्पन्नाचा नवा स्रोत निर्माण केला आहे. sindhudurg जिल्ह्यात पोल्ट्री व्यवसाय मोठ्या प्रमाणात असून यामध्ये गावठी म्हणजेच गावरान कोंबड्या अधिक असतात. आपल्या पोल्ट्री फार्ममध्ये विलास घारे यांनी मुंबईतील गोरेगावमधून टर्कीची पिल्ले आणून प्रायोगिक तत्वावरती टर्की पालनाचा नवा पर्याय निवडला आहे. या टर्कीच्या मांस विक्रीतून बऱ्यापैकी आर्थिक उत्पन्न मिळत असून आजच्या युवा पिढीसाठी विलास घारे यांनी व्यवसायाचे उत्तम उदाहरण ठेवलेले आहे.
मी नोकरी करून पार्ट टाइम म्हणून मी हा कुक्कुटपालन हा व्यवसाय करतोय. मग त्यातच मला 5 ते 6 जाती आहेत. त्याच्यात टर्की, बटेर, गिनी फाऊल, फायटर, कावेरी अशा गावरान, प्युअर गावरान अशा सगळ्या जाती आहेत. मी त्यात जास्त करून माझा फोकस टर्कीवर आहे, कारण त्या साईजने पण मोठ्या होतात किंवा त्याची अंडी पण मोठी असते आणि जवळजवळ कोकणात जवळपास दिसत नाही तेवढ्या मला. मग त्याच्या मांसासाठी आणि अंड्यासाठी म्हणून त्याचा उपयोग करायचा म्हणून मी ते पार्ट टाइम म्हणून ते चालू केलं. ते गोरेगावला आरे कॉलनीतून ही पिल्लं मागवू शकतो. याची किंमत, पिल्लांची किंमत एका दिवसाच्या पिल्लांची किंमत साधारण 100 रुपये असते आणि ते जास्त म्हणजे 5 ते 10 नग असे ह्याप्रमाणे देतात आणि ते ऑर्डर केली तर ते येऊ शकतात आणि मोठी झाल्यावर ते 8 ते 10 किलोपर्यंत होतात. त्याची किंमत 5 ते 7 हजारपर्यंत होते. ही दोन्ही ठिकाणी चालू शकते, ओपनमध्ये किंवा ते आपण बंदिस्त सुद्धा ठेवू शकतो. फक्त बंदिस्त ठेवल्याने काय खाद्य जास्त लागतं, मग आपल्याला तो खर्च परवडत नाही. त्यापेक्षा जर ओपनमध्ये टाकलं तर फायदा होतो, ते खाद्य वाचतं आपलं किंवा इतर काहीतरी टाकून आपण घरातलं वेस्ट असलेलं सगळं टाकू शकतो आणि त्याच्यातून आपण व्यवस्थित मिळकत मिळवू शकतो. याच्यातून जोडधंदा म्हणून हा करावा. ज्याच्याकडे धंदा नाही त्यांनी म्हणजे मूळ धंदा म्हणून केला तरी चालतो, त्याला काय हे नाही. मोठ्या प्रमाणात केला तरी त्याला काय लॉस होत नाही, कारण टर्की, गिनी फाऊल, बटेर ह्यांना काय रोग वगैरे येत नाही, म्हणजे त्यांना औषध वगैरे ह्याचा खर्च येत नाही. त्यामुळे किरकोळ खर्च आपला शेती करून हा व्यवसाय करू शकतो.